आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्व्हिसेस असोसिएशनकडून दरवर्षी दिले जाणारे जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ आर्किटेक्ट प्राध्यापक जी.के. कान्हेरे, ज्येष्ठ स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना आज शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. दिनांक 13 जानेवारी रोजी PYC Hindu Gymkhana terrace येथे RB. Suryavanshi, Senior Chief Executive, BJ Shirke Construction Technology Private Limited आणि जे.पी. श्रॉफ, अध्यक्ष, श्रॉफ ग्रुप यांच्या हस्ते या जीवनगौरव पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सन्मान चिन्ह, मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या प्रत्येकी एक ज्येष्ठ आर्किटेक्ट आणि एक ज्येष्ठ इंजिनियर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मान केला जातो. या पुरस्कारांचे हे 17वे वर्ष होते. सॉलिटियर ग्रुपच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. असोसिएशनतर्फे प्रेसिडेंट पराग लकडे, उपाध्यक्ष राजीव राजे, चेअरमन महेश बांगड, सचिव संजय तासगावकर यांनी सर्वांचे स्वागत केले. विश्वास कुलकर्णी, दिवाकर निमकर, केशव देसाई, पुष्कर कानविंदे, शेखर गरुड आदी जण उपस्थित होते. महेश बांगड यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर राजीव राजे यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.
आम्ही दरवर्षी यंग जनरेशनच्या समोर घेऊन येतो आणि त्याचा उपयोग हा यंग जनरेशनला नेहमीच होत राहील. त्यांचे व्हॅल्यूज आणि त्यांनी केलेलं काम आणि त्यांचं डेडिकेशन हे सगळ्यांसमोर येण्याची फार गरज असते आणि त्यांना अवॉर्ड देऊन ॲक्च्युली एसा आणि त्यांनी केलेलं काम जे आहे त्याच्यातनं प्रोफेशनसाठी एक चांगलं उदाहरण आम्ही घालून देत असतो.
फ्युचर चांगलं ब्राईट आहे की डिझाईन ऑफ वेगळ्या प्रकारचं आणि AI म्हणजे आपल्याला माहिती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या दोन ह्याचं कॉम्बिनेशन होऊन पुढचं फ्युचर एवढं आहे की आता आम्हाला ही माणसं कुठनं मिळणार. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला एकच लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे मी डिझाईन म्हणतो आहे, हे डिझाईन पूर्वी जे आर्किटेक्चर आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये किंवा सर्वेयर्सना शिकवलं जात होतं ते नाही, तर हे एक वेगळ्या प्रकारची पुढची पायरी आहे आणि ती पायरी समजून घेऊन जर का विद्यार्थ्यांनी काम केलं तर अत्यंत मोठं आणि चांगल्या प्रकारचं फ्युचर आज सगळ्यांनाही आहे.
की साधारण तुम्ही म्हातारे झालात की तुम्हाला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळतं असं गमतीत मी म्हटलं. अचिव्हमेंट बऱ्याच केल्यात असं मला वाटतं.
एक अचिव्हमेंट माझी लोकांना वाटायची, मला वाटत नाही. मी 10 वर्ष अमेरिकेत होतो आणि त्याच्यानंतर परत आल्यावर मला पहिला प्रश्न विचारला जायचा की तुम्ही परत का आलात? आता परत का आलात हे त्यांना काय करायचं, मी का परत आलो? मला चांगलं काहीतरी इथे आहे असं वाटत असल्याशिवाय मी परत आलो नसतो. आणि ज्याला इथे बिझनेस करता येतो त्यांनी अमेरिकेत राहू नये असं माझं मत आहे. डिस्क्रिमिनेशन सगळीकडे असतं, तिकडे पण आहे. तर इकडे राहून आपल्या लोकांच्यामध्ये राहून जर काही चांगली गोष्ट करता आली तर ती करावी. ह्या उद्देशाने मी आलो नाही. मी अशा उद्देशाने आलो की मला इथे छान वाटते राहायला. आणि आता मला परत येऊन जवळजवळ किती 44 वर्ष झाली, मला एकही क्षण असं वाटलं नाही की मी येऊन चूक केली.
आजच्या या एसा लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डला दोन उत्सव मूर्ती, एक गोपाळकृष्ण कान्हेरे आणि दुसरं म्हणजे सतीश मराठे यांचा सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमात मला सहभागी होण्याचा लाभ मिळाला, त्याबद्दल मी एसाचा आभारी आहे. दोघंही थोर लोक आहेत, त्यांनी अमेझिंग काम वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात केलं. एक आर्किटेक्ट आहेत आणि एक स्ट्रक्चरल इंजिनियर आहे आणि त्यांचं काम ऐकल्यानंतर आपल्या पुण्याबद्दल आणि आपल्या देशात असलेलं टॅलेंट याबद्दल गर्व होतं आणि नेहमी वाटतं की India is not far behind. We can always prove to the world that the best of talent and the best of people come from India, and I am grateful again to ESA for having invited me. Thank you.